भवन देण्यामध्ये माझा विरोध काहीच नाही आहे, पण ते काय करत आहेत, सरळ सरळ एस सी लोकांना, पवार लोकांना वेगवेगळ्या भागामध्ये विभाजन करत आहेत आणि त्यांचं म्हणणं हे आहे की दोघं जण झगडा करा, आम्ही आमचे काम करू.
बरं, कोण त्या दिवशी काय झालं होतं जेव्हा तुम्ही स्टेजवर गेले होते? विकी कुकरेजा काय बोलले?
कुकरेजांनी म्हटलं यांना खाली पहिलं ऐकलं माझं काय म्हणत आहे. आम्ही ना आम्ही म्हटलं सर दोन मिनिट थांबा, माझं ऐकून घ्या. मला आम्ही म्हटलं सर आम्हाला इथे समाज भवन नको, काय पाहिजे? आम्ही म्हटलं समाज भवन नको सर, फक्त नाही पाहिजे. मला काही कळलं नाही. मी म्हटलं फक्त मला मग आम्हाला समाज भवन नाही देत तर आम्हाला हॉस्पिटल द्या. हॉस्पिटल नाही तर नको आम्हाला, मग काहीच नको, फक्त गार्डनच हवं. त्यांनी आम्हाला हाकलून दिलं, आमचं ऐकलं सुद्धा नाही. आणि सरळ म्हटलं आपली इन्सल्ट करायला बाया इथे आल्या आहे, यांना आमची इन्सल्ट आमची आमची आणि त्यांची विघ्न टा टाकायला आम्ही आलो आहो पूजेमध्ये, चांगलं काम करत आहो ना आणि आम्ही विघ्न टाकायला आलो असं त्यांनी म्हटलं आम्हाला.
आपली इन्सल्ट म्हणजे उत्तर नागपुरात समाज भवनावर जे आहे ते मोठं राजकारण सुरू आहे. एकीकडे काँग्रेस एका जागी जे आहे पवार समाजासाठी एक समाज भवनाचं भूमिपूजन करतं, त्याच नंतर सहा दिवसात जे आहे भाजपचे काही कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे आहे दुसऱ्या जागी त्याच जवळपास म्हणजे शंभर मीटर जवळपास पुन्हा त्याच पवार समाजासाठी जे आहे समाज भवनासाठी उद्घाटन कर भूमिपूजनाचं काम करतात. आणि याच समाज भवनाचा विरोध एकंदरीत जे आहे काही समाजातील लोक काही लोक करतायत. त्यांचं कारण नेमकं असं आहे की जिथेही यांनी हे समाज भवन दिलं आहे तो पब्लिक युटिलिटी लँड म्हणजे पी यू लँड आहे ना, त्या त्या पी यू लँडमध्ये जे आहे समाज भवन बनू नये अशी भूमिका जी आहे स्थानिक लोकांची आहे. आपण त्यांच्याशी बोलूया की नेमकं काय समस्या आहे. आणि हा बोर्ड आपण पाहू शकता की हा बोर्ड या बोर्डचं जे आहे भाजपने उद्घाटन केलं आणि दुसऱ्या बाजूला एका एका बाजूला जे आहे भाजपा काँग्रेसने उद्घाटन केलं आहे, व जे उत्तर नागपूरचे आमदार नितीन राऊत यांनी उद्घाटन केलं आहे. दोन्हीही समाज भवनाचा समाज भवनाला कोणा विरोध नाही आहे, पण ते जे समाज भवन जो आहे तो पब्लिक युटिलिटी लँडमध्ये नको असावा असा जे आहे लोकांची भूमिका आहे. आपण काही स्थानिक लोकांशी बोलूया. काय सांगाल ताई?
हमारे को गार्डन होना गार्डन पाहिजे,
आम्हाला फक्त गार्डन हवं आहे तिथे, समाज भवन कोणत्याही प्रकारचा नको,
हां, समाज भवन नाही पाहिजे.
नाही पाहिजे.
नाही पाहिजे.
बरं, या तुम्ही ताई काय सांगाल?
त्यांना समाजभवन द्यायचं आहे तर त्यांनी त्यांच्या दुसऱ्या ठिकाणी द्यावं, पण गार्डनमध्ये नको द्यावं. आम्हाला त्यांचा विरोध नाही आहे समाजभवनाचा, पण आम्हाला फक्त इथे फक्त गार्डनच हवं आहे आणि त्यांचं समाजभवन बनवायचं आहे. कोणाचंच भवन भवन बनवायचं आम्हाला त्याच्याशी नाही विरोध नाही आहे. त्यांना फक्त दुसरीकडे जागा द्यावी, आमच्या गार्डनमध्ये नको द्यावी. हे गार्डन सर्व सार्वजनिक आहे, सगळ्यांसाठीच आहे, ओपन स्पेस पाहिजे फक्त आम्हाला.
बरं, इथे जे आहे काँग्रेसवाल्यांनीही समाज भवन दिलं आहे आणि बी जे पीवाल्यांनी दिले दिलं आहे, तर एकंदरीत हा राजकारण सुरू आहे का इथे समाज समाजामध्ये?
बीजेपी वाल्यांनी पण दिले. हो सर, आतापर्यंत एकही जण इथे आलं नाही आहे सर. आता तुम्ही पाहता किती अंधार आहे इथे. एका तुम्हाला सा साधंच चालता सुद्धा येत नाहीये. किती दगड आहे, गोट्याचा रस्ता आहे, आतापर्यंत एकही जण रस्त्याचा विचार एकानेही नाही केला इथे. आणि स- सरळ त्यांनी समाज भवनाचा कसा काही विचार केला? एवढ्या दिवसापासून भोकणे होते का हे लोक? आंधळे होते का? आम्ही अंधारातून जाऊन राहिलो. हा, माझे मुलं एवढं पूर्ण अंधारातून, आम्हाला रात्री नऊ नऊ वाजता वाजता सर घरी जायला, एवढ्या अंधारातून आम्ही जातो, तरी पण एकही सुद्धा आले नाही आतापर्यंत. आणि आजच कसे काय आले हे लोक समाज भवन बनवायसाठी? आ, बाकी सुद्धा याच्यासाठी नाही आले की इथे लाईट लागली पाहिजे, रस्त्याची सुधारणा झाली पाहिजे, पाण्याची सोय झाली पाहिजे. आम्ही पण आठ वर्ष होत आहे सर इथे, आ- आजपर्यंत एकही नेता आलेला नाही आहे इथे. आमची समस्या एवढीच आहे, इथे ओपन स्पेस गार्डन हवं आहे, समाज भवन द्यायचं आहे त्यांना दुसरीकडे द्या आणि आमची सुविधा करा. इथे लाईट लावा, रस्ते बनवा, आमच्या मुलांना पण छान होईल. रात्री अंधारात आमचे मुलं पण येतात इथे लोक.
म्हणजे तुमचा तुमचा हा क्षेत्र सध्या राजकारणाचा बळी पडलेला आहे का असं वाटतंय का?
हो, असं वाटतंय सर.
राजकारण सुरू आहे फक्त इथे, काँग्रेसही राजकारण करते आणि भाजपही राजकारण करते.
हो हो सर, असंच वाटत आहे. भाजपाई पण राज राजकारण करतात आणि याच्यामुळे आमच्या वस्तीमध्ये वादावाद होत आहे सर.
बरं, इथे इथे पॉप्युलेशन कोणत्या समाज जास्त आहे?
कोणी नाही आहे सर असं, एस सी आहे, एस टी आहे, पूर्ण मिळून आहे सर, सगळं सगळं समाजाचे आहे.
सगळ्या समाजात, सगळे समाज. बरं, काही आणखी लोक आहेत, तर काय सांग काय सांगणार इथे पवार समाजाचा भवनाला विरोध आहे की इथे पब्लिक युटिलिटी लँड आहे त्याचा विरोध आहे?
समाज भवनचा विरोध नाही आपल्याला, आपल्याला ओपन फेसमध्येच गार्डन द्यायला जर आणि यांनी प पवार समाज पवार समाजाकरिताच दिलं असेल तर यांना दुसरीकडे आवंटित जागा करून द्या, या आम्हाला गार्डनसाठीच अवेलेबल
हम्म, बोला बोला. हां,
आणि मी गेली होती ना सर स्टेजवर, त्यांनी सरळ म्हटलं आपली इन्सर्ट करायला आले आहे म्हटलं ह्या सरांनी, त्या कुकरेजांनी
करून द्या.
काय बोलले?
इन्सर्ट करायला आले आहे म्हणे, तुम्ही इथे कशाला उभे आहात म्हणे, खाली उतरवा म्हणे याला, असं म्हटलं सर. आम्ही पाचही बाया खाली उतरलो, पण आम्हाला बोलू सुद्धा नाही दिलं सर. आम्ही फक्त एवढं म्हणायला आलो होतो त्यांना, सर आम्हाला समाज भवन नको इथे, एवढंच म्हणायला गेलो होतं, पण त्यांनी आमचं एकही सुद्धा ऐकलं नाही, आम्हाला खाली उतरवलं.
निकलो निकलो बोले यहाँ से.
निकलो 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 असं म्हटलं, म्हटलं ना आम्ही, तुम्ही म्हणत आहे हे तुमची इन्सर्ट करत आहे म्हण असं म्हटलं.
आणि त्यांनी पोलिसाला बोलवलं.
कुकरेजा चौधरी हे होते, हाव हा संजय चौधरी होते तिथं, कुकरेजा पण होता.
संजय चौधरी, विकी कुकरेजा, तुमचा विरोध तुमचा विरोध होता की पब्लिक तुम्ही द्या त्यांना पण पब्लिक इथून द्या.
हा पण इथे, हा इथे नको आम्हाला, आमच्या त्यांना द्या दुसरीकडे द्या, पण गार्डनमध्ये नको.
बरं,
गार्डनमध्ये फक्त गार्डनच हवं आम्हाला.
ठीक आहे. आता आता सध्या जे आहे माझ्या बाजूला हा ओपन, एक मिनटं, ओपन स्पेस आहे. अंधारामुळे ते दिसणार नाही, पण हा ओपन स्पेस आहे आणि जे बाजूला जितके लेआउट्स आहे, जितके चार पाच लेआउट्स आहे त्यासाठी एक ओपन स्पेस देण्यात आला आणि या ओपन स्पेसमध्ये जे आहे पवार समाजाचं एक समाज भवन बनवण्याचं काम सुरू होतं, त्याचा विरोध आहे. कारण की ओपन स्पेस आहे, ओपन स्पेस लहान मुलांसाठी किंवा वृद्ध लोकांसाठी गरजेचं असतं, पण ते ते जे आहे तसं न करता तिथे समाज भवन बनतं याचा विरोध आहे. पवार समाजाचा समाज भवनाचा विरोध नाही आहे, तुम्ही त्यांना द्या, तुम्ही दुसऱ्या जागेला दोन हजार नाही दहा हजार स्क्वेअर फीटमध्ये द्या अशी मागणी इथल्या लोकांची आहे, पण पब्लिक युटिलिटी लँडमध्ये देऊ नका अशी नेमकं मत आहे. काय म्हणतात दादा, काय सांगणार?
तेच म्हणत आहे मी की इथे ओपन गार्डन आहे, पण ते काय करत आहेत की ओपन गार्डन न देता इथे रस्ते नाही आहेत, काही नाही आहेत, सरळ सरळ भवन दिलं आहे त्याने.
हम्म. हम्म. हम्म.
भवन देण्यामध्ये माझा विरोध काहीच नाही आहे, पण ते काय करत आहेत, सरळ सरळ एस सी लोकांना, पवार लोकांना वेगवेगळ्या भागामध्ये विभाजन करत आहेत आणि त्यांचं म्हणणं हे आहे की दोघंजणं झगडा करा, आम्ही आमचे काम करू.
हम्म. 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 बरं, कोण करत आहे हे विभाजन करणारे, कोण शक्ती आहे?
बघा आता कसं आहे की यांचीवाली संस्था आहे म्हणते, काय आहे म्हणते, यांना काहीच नाही माहीत आहे आम्हाला. हे सरळ सरळ रातोरात बारीसमध्ये येऊन त्यांनी झाडं वगैरे तोडले, सगळं साफसफाई केलं आणि दुसऱ्या दिवशी यांनी सरळ सरळ म्हटलं की इथे उद्घाटन आहे.
हम्म.
आम्ही सगळेजण उद्घाटनला मी स्वतः पण आलो, पण त्यावेळेस त्यांनी म्हटलं की इथं गार्डन बनत आहे.
हम्म.
आमचं लेआउट प पब्लिक तिथची जे त्यांच्या समाजातले लोक आले होते त्यांनी म्हटलं की इथं गार्डन बनत आहे.
कोण बोलले असं गार्डन बंद आहे सांगितलं?
माझ्या जीवन अक्षय सोसायटीचं आहे, त्या जीवन अक्षय सोसायटीमध्ये ओपन गार्डन बनत आहे असं त्यांनी सांगितलं आणि नंतर त्यांनी बोर्ड लावलं की तिथे भवन बनत.
बरं, समाज भवन म्हणजे असं आहे की इथून शंभर मीटरवर नि- नितीन राऊत उद्घाटन करतात, इथे ते शंभर मीटर इथे विकी कुकरेजा उद्घाटन करतात, मिलिंद माने उद्घाटन करतात.
हां,
तुमच्या क्षेत्र राजकारणात राजकारण सुरू आहे, म्हणजे दोन समाज राजकारण सुरू आहे का काय?
यांच्यामध्ये कसं आहे की आता वोटिंग आहे, त्याच्यामुळे कसं ते पण पार्टी येत आहे, हे पण पार्टी येत आहेत आणि हे सरळ सरळ कसं आम्हाला न सांगता इथच्या स्थानिक निवासियांना एकांनाही एकही काही माहिती नसताना त्यांनी सरळ सरळ भूमिपूजन करणं चालू केलं.
हां, बरं, पवार समाजाचे वोट प्रत्येकांना पाहिजे, भाजपलाही पाहिजे, काँग्रेसलाही पाहिजे. म्हणून काँग्रेसने नाही, ऐकून घे ना, काँग्रेसने म्हणून काय केलं आहे की त्या बाजूला भवन दिलं आहे आणि भाजपाला पाहिजे म्हणून त्याच्यानंतर भाजपानेही केलं आहे.
आम्हाला पवार समाजाचा विरोध नाही आहे. हां,
म्हणजे आता पवार समाजाचं राजकारण चालणार इकडे.
नाही नाही असं काही म्हणता येत नाही की पवार समाज चालणार आहे, कारण कसं आहे हे आता राजनीतीच्या त्यांच्या वेगळं भा भाग आहे. यांना कसं आहे की आता कुठंतरी आपलीवाली युटिलिटी करायची आहे, कुठंतरी ॲक्टिव्हिटी करायची आहे, तर त्यांनी काय केलं की ओपन स्पेस स्पेस म्हणून यांनी सरळ सरळ इथे येऊन यांनी आपला बोर्ड लावला आहे.
बोर्ड लावला, याचा आपल्याला विरोध आहे मोठ्या प्रमाणात.
विरोध आहे.
आणखी कोणी बोललं? तुम्ही बोलणार?
मोठ्या प्रमाणात विरोधही आहे आणि आम्हाला आमच्या लेआउटच्या मालकाने लिहूनही पण दिलं आहे का एन आय टीला दे देण्याकरिता. आम्हाला वाचून घ्या, सगळं याच्यात पद्धतशीर लिहून दिलं आहे.
काय लिहिलंय? हां,
आणि यांनी आम्हाला न विचारता, आम्ही स्थायिक लोक असताना आम्हाला एकही व्यक्तीला विचारलेलं गेलं नाही का इथे ओपन पेसमध्ये गा गार्डन बनवायचं आहे का समाज भवन बनवायचं आहे, हे कधीही कोणानी को कोणी विचारलं नाही आहे. आणि आम्हाला ओपन फेसेस गार्डन पाहिजे. जर आन आणि कोण्याही समाजाला आपला विरोध नाही आहे. जर त्याच्यापाशी अजून दुसरी कुठे जागा असेल, पाच एकर दहा एकर, त्यांनी तिकडे आवंटित करून द्यावे,
सरकारने त्यांना जास्त जागा द्या पण पब्लिक युटिलिटी नको द्या.
नको द्या, बस एवढं आमचं म्हणणं आहे.
हां, पण आता हेच राजकारण सुरू आहे की तू तुम तुम्हाला आणि त्यांना हा तुम्ही विरोध करता म्हणून असं त्यांना वाटेल की हे लोक विरोध करायला आले.
नाही नाही विरोध करायचा काही प्रश्न नाही आपला, पण आपल्याला ओपन पेसमध्ये कोणतंच पण
हां, म्हणजे ओपन स्पेस असेल तर ते म्हणजे तेही तेही लोक असतील तरी तेही येतील, तुम्ही तुम्ही येते, काही विरोध
येतील येतील येईल येतील बिलकुल येतील, तेही लोक येतील, आम्ही येतो, अजून अदर लोकही बी येतील, पर बाहेरचे लोकांचा नाही आहे, आपल्या वस्तीतल्या लोकांचा आहे, सगळ्याच लोकांसाठी.
असा काही भेदभाव नाही ना समाज समाजामध्ये?
ओपन स्पेसच पाहिजे आपल्याला.
कोणत्याही समाजचे राहिले आम्हाला चालते असं नाही, सार्वजनिक पाहिजे आम्हाला. हो, सार्वजनिक पाहिजे आम्हाला, गार्डन पाहिजे.
आणखी काही बोलणार? त्या दिवशी काय झालं होतं जेव्हा तुम्ही स्टेजवर गेले होते, विकी कुकरेजा काय बोलले?
कुकरेजांनी म्हटलं यांना खाली पहिलं ऐकलं माझं काय म्हणत आहे. आम्ही ना आम्ही म्हटलं सर दोन मिनिट थांबा, माझं ऐकून घ्या.
तुम्ही काय बोलले त्यांना?
मला आम्ही म्हटलं सर आम्हाला इथे समाज भवन नको, काय पाहिजे? आम्ही म्हटलं समाज भवन नको सर, फक्त नाही पाहिजे. मला काही कळलं नाही. मी म्हटलं फक्त मला मग आम्हाला समाज भवन नाही देत तर आम्हाला हॉस्पिटल द्या.
हम्म.
हॉस्पिटल नाही तर नको आम्हाला, मग काहीच नको, फक्त गार्डनच हवं.
हम्म.
त्यांनी आम्हाला हाकलून दिलं, आमचं ऐकलंसुद्धा नाही.
हम्म.
आणि सरळ म्हटलं आपली इन्सर्ट करायला बाया इथे आल्या आहे, यांना आमची इन्सर्ट आमची आमची आणि त्यांची विघ्न टा टाकायला आम्ही आलो पूजेमध्ये, चांगलं काम करत आहो ना आणि आम्ही विघ्न टाकायला आलो असं त्यांनी म्हटलं आम्हाला.
आपली इन्सल्ट म्हणजे स- तुमची त्यांची? हां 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 कुकरेजानी बोलले.
कुकरेजांनी यांना बायांना हकला, यांना बाहेर काढा. तुरंत पोलिसांना फोन केला ना आम्हाला बाहेर नेलं, तिकडे भागवलं.
निघा निघा म्हणत त्यांनी लोक.
निघा निघा म्हणा.
तुम्ही जेव्हा अ, नितीन राऊत साहेब अ, जेव्हा उद्घाटन करतो त्याचाही विरोध केला का?
नाही सर, आम्हाला तेव्हा काहीच माहिती नाही होतं सर, तेव्हा तेव्हा काहीच माहिती नाही आम्हाला, फक्त बोर्ड दिसला, त्याच्यानंतर आम्हाला माहिती पडलं.
नाही नाही, काहीच माहित.
तुम तुम्हाला त्याही अ, जागेचा विरोध आहे, तेही पब तेही पब्लिक युटिलिटी लँड आहे,
हो हो, ते पण त्याही जागेचा विरोध आहे, तिथे पण नको.
तिथेही नाही, ओपन स्पेस ठेवा.
नो, ओपन स्पेस म्हणजे ओपन स्पेस.
तर एकंदरीत उत्तर नागपूरचे जे आहे C M P D I असेल की जीवन अक्षय सोसायटी असेल, या भागात ओपन स्पेसमध्ये जे अ, समाज भवन बांधण्यात येत आहे त्याचा विरोध या इथील स्थानिक लोक करताना दिसत आहे आणि मागणी हीच आहे की ओपन स्पेस जी आहे ते ओपन स्पेसच राहू दिली पाहिजे. त्यावर जे आहे एकंदरीत उत्तर नागपुरात राजकारण सुरू आहे. काँग्रेसनेही एक एकंदरीत आपलं पहिले उद्घाटन केलं आणि ओपन स्पेसमध्ये त्यांनी जागा दिली, त्यानंतर भाजपानेही ओपन स्पेसमध्ये जे आहे जागा देऊन एकंदरीत या भागात राजकारण किंवा मग अ, कोण वरती आहे किंवा कोण जनतेचे हितैषी असं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र जनतेला इथे कुठेच कोणी विचारणार विचारताना दिसत नाही आणि जनतेचा यामुळे जे आहे विरोध अ, या भागात अ, या जे प्रोजेक्ट सध्या करण्याचा प्रयत्न करत आहे काँग्रेस किंवा बी जे पी, त्याचा विरोध जे आहे सामान्य जनता इथे करताना दिसत आहे. आपण पाहतो Nagpur Samachar twenty four. नमस्कार.